मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग अकरा. आता पुढे. दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी पण पारवी आणि दिव्याचे गप्पा रंगल्या होत्या. त्यात पारवीच्या तोंडात सारखेच त्याचे नाव ऐकून दिव्या लगेच नमूकडे पाहत होती. वहिनी, वैभव पोह्यावर साखर टाकून खातो. त्याला गोड खायला खूप आवडते, पण चॉकलेट नाही आवडत त्याला. असे का? पारवी हसत पोहे खात खात सांगत होती. अगं पारवी, असतात प्रत्येकांच्या आवडीनिवडी. त्याला चॉकलेट नसेल आवडत. दिव्या नमूकडे पाहत. नेमके जे पदार्थ मला खूप आवडतात ना, ते त्याला अजिबात आवडत नाही. आणि मी काय बनवले असले की त्याला हमखास नावे ठेवतो. पारवी चिडून. अगं त्याला माहीत नसेल की तू बनवले आहे. दिव्या. नाही, मुद्दाम करतो तो. आणि माहीत आहे तिथे त्याची मामी बहीण आली आहे, नुसती मला इरिटेट करत असते आणि नुसते वैभव वैभव करत असते. तिला तो एवढा आवडत होता तर तिने त्याच्याशी लग्न करायचं ना. आता का मध्ये मध्ये करते ती? मी का त्याच्या मागे लागली होती का? तिला एवढा आवडत होता तर घ्यायचं तिनेच लग्न करून. पारवी चिडत. कोण ती सोनल, मंजरीची बहीण का? नमू. हो तीच, खूप नाटकी आहे. पारवी, तिला चांगलाच इंगा दाखवायचं होतं ना. दिव्या म्हणाली. मला काही इंटरेस्ट नाही तिच्यात. डाऊन मार्केट आहे ती. बोलायची शिस्त नाही तिला. आणि अशा लोकांशी बोलायला पण मला आवडत नाही. त्यात घरातल्या समोर इश्यू नको. पारवी म्हणाली. हो ते पण आहे. पारवी, तू फक्त आपल्या वैभव भाऊंकडे लक्ष दे. तिचं काय करायचं ते आपण बघू. दिव्या म्हणाले. त्याचं तर काही बोलूच नका. एक फोन पण करत नाही तो मला. खडूस कुठला. पारवी चिडून. खूप आठवण येत आहे तुला वाटतं त्याची. नमू म्हणाले. आठवण वगैरे काही नाही, पण असेच. पारवी निर्विकारपणे म्हणाले. तो पण तिकडे त्याची ऑनलाईन कामे करण्यासाठी ऑफिसमध्ये गेला होता. मग त्यांनीही कॉफी पिताना स्टाफ सोबत सेल्फी काढून स्टेटसला टाकला. तर तिने जे पाहिले तर तिचा अजूनच जळपटला. मुद्दाम मला दाखवण्यासाठी टाकली आहे वाटतं. तिने पण आज सर्व मैत्रिणी भेटायला बोलवल्या घरी आणि टाकला status, after long time with my friends. ते पाहून तो तिकडे लगेच, माझे डुप्लिकेट केले हिने, डोक्याचा भाग नाही अजिबात. पण मनात तिला पाहून किती क्यूट दिसते फोटोत, फक्त चेहरा मासूम आहे. तो राहून तिचे फोटो पाहत होता. कधी येणार आहे ही? दोन दिवस तर झाले, पण ही यायची काही बोलायचीच नाही. तिला विचारू का कधी येणार आहे ते? नाही, नको, परत भाव खाईल आणि तिला वाटेल की मला तिच्या वाचून करमत नाही. मी नाही विचारणार तिला. कधी यायचे असेल तेव्हा येईल. तसे पण पुढच्या आठवड्यात ती माझ्याच ताब्यात असणार आहे. तो टेबलवरचा पेपर एका हाताने गोल फिरत स्वतःशी हसला.
संध्याकाळी ऑफिसमधून घरी आल्यावर तो फ्रेश होत आईजवळ जात सोनलविषयी बोलत बोलू लागला. त्या सोनलला तू घरी का पाठवत नाहीये? बस राहिली ना ती अजून काय आहे आता इथे? तिला जायला सांग. वैभव म्हणाला. अरे पण तुला काय त्रास होत आहे तिचं सांग बरं. बिचारी, तिला जा म्हटले तर तिला वाईट नाही का वाटणार? पहिले पण ती इथे येतच होती ना आपल्याकडे. मग? आई तांदूळ निवडत होती. ती बिचारी वगैरे नाहीये आणि पहिले येत होती पण तेव्हाची गोष्ट वेगळी होती. आता माझे लग्न झाले आहे. पारवीला काय वाटेल? एकतर तुम्ही लोकांनी आधीच आमच्या दोघांबद्दल अफवा उठवून ठेवल्या आहेत. वैभव चिडून. अरे पण आता नाही तसे काही तिच्या मनात. मी समजवले तिला काल. तू नको जास्त विचार करू. पारवी कधी येणार आहे? आई म्हणाल्या. ती उद्या परवा येईल, मी विचारेन तिला. पण तू त्या सोनलला पाठवून दे. मला माहित आहे तुझी लाडकी भाची आहे, पण तुलाच ठेव ती. परत काही नाटके केली ना तिने तर मी हाताला धरून बाहेर काढेन, मग मला बोलू नकोस. तो रागाने निघून गेला. सोनल गपचूप ऐकत होती. हा वैभव त्या पारवीसाठी वेडा झाला आहे आणि मला हात धरून काढायच्या गोष्टी करत आहे. बघू कोण कुणाला बाहेर काढते ते. असे म्हणत ती निघून गेली. रात्र सरली. दिवस पुन्हा एक नवीन कोवळी पहाट घेऊन आला. तो शांत झोपेत होता. डोळ्यासमोर लाजरी बुजरी. अहो सोडा ना, असे काय करता? ती त्याला दूर सारत होती. तो तिला अजून घट्ट मिठीत घेऊन जवळ जात होता. तो तिच्या ओठांवर ओठ ठेवणार इतक्यात त्याचा फोन वाजला. त्याची झोप उडाली. पाहतो तर तिचाच फोन. तो फोन पाहून चिडला. यार, हिला कसे कळले मी की स्वप्नात तिच्या जवळ जात होतो. लगेच फोन केला डिस्टर्ब करायला. त्यांनी फोन रिसीव्ह केला पण फोन कट झाला. अरे काय ही फोन का कट केला हिने? परत तिचा फोन आला पण आवाज नाही आला. त्याने हॅलो हॅलो करत फोन ठेवला. ही वेडी झाली आहे का? फोन करते पण बोलत का नाही? तो उठून बसला आणि पुन्हा तिकडून कॉल करू लागला. कॉल करू लागला तर तिकडून ती उचलत नव्हती आणि जेव्हा त्याने परत लावला तेव्हा तिने कट केला. आई शपथ, ही इथे पाहिजे होती. काय मस्करी आहे ही. त्याचे तळपायाची आग मस्तकाला गेली. त्याने तसे म्हणत फोन कट केला आणि केस नीट करू लागला. तिकडे पारवीचा मोबाईल घेऊन नमू आणि दिव्याचे कांड सुरू होते. पारवी मस्त झोपली होती. घरी असल्यावर मॅडम दहा शिवाय उठणार नव्हत्या. त्यामुळे दिव्याने त्या दोघांना बोलते करण्यासाठी वापरलेली ट्रिक बघू किती कामी येते.
वहिनी, फोन का कट केला? बोलायचं ना, ते ठरले होते ना आपले. नमू म्हणाली. अगं पण त्यांनी माझा आवाज ओळखला तर मग तर पंचायत झाली असती. दिव्या घाबरून, नसता ओळखला, तुम्ही एक्सपर्ट आहात आवाज काढण्यात. नमू म्हणाली. अगं पण मी थोडी नर्वस झाली होती. ते हुशार आहेत, पारवीला चांगलेच ओळखतात आणि आता मात्र वैभव भाऊ तिकडे चिडले असणार पक्का. दिव्या नक्के खात, अरे बापरे, आता थांब मीच मेसेज करते. नमू मोबाईल घेत, हा तेच ठीक आहे. दिव्या आणि नमू मेसेज करू लागली. पारवीच्या फोनवरून वैभवला हाय, गुड मॉर्निंग. वहिनी, मॉर्निंगची स्पेलिंग काय आहे? नमू दिव्याकडे पाहत. तसे दिव्याने डोक्याला हात मारला. नमू सातवी फेल, तिला मोजकीच इंग्लिश समजत होती. तिने जेव्हा शाळा सोडली होती तेव्हापासून ती त्यांच्यात इथेच कामाला होती आणि तिला घरातल्या सारखीच वागणूक मिळत असे. पारवी आणि जय तर तिला लहान बहिणीसारखी वाग वागवत असत. तो तिकडे चिडून बसला होता. त्याची चांगली झोप खराब झाली होती. प्रत्यक्षात तर जवळ येत नाही, स्वप्नात आली की तिकडून पण जवळ येऊ देत नाही. तो टावेल घेत आंघोळीला जाणार, तोच मेसेज वाजला. त्याने न राहून पाहिला तर पारवीचा गुड मॉर्निंग मेसेज होता. ते पाहून ही काय डोक्यावर पडली आहे का? फोन रिसीव्ह केला नाही आणि आता मेसेज करून गुड मॉर्निंग करते. त्यांनी पण जीएम एवढेच टाईप करून पाठवले. वहिनी बघा, वैभव भाऊंनी शॉर्टकट मारला, जीएम फक्त. किती प्रेम आहे बघा दोघांमध्ये. नमू हसत असे म्हणत तिने असे इमोजी पाठवले. ते पाहून तो, हे काय आता, फक्त मोबाईलवर पाठव एवढेच करू शकतेस तू. तो तिकडे त्यांनी नको बाबा, तुझे किस तुझ्याकडे ठेव. त्यांनी मेसेज पाठवला. नमू आणि दिव्या हसू लागल्या. सॉरी, राग आला आहे का माझा? नमूने मेसेज पाठवला. मला का राग येईल? त्यांनी मेसेज केला. मला वाटले की तुम्ही माझ्यावर रागावले आहेत, पण खरं सांगू का, इकडे मला तुमच्याशिवाय अजिबात करमत नाही. तुम्ही कधी येणार मला घ्यायला? नमूने मेसेज पाठवला. त्यांनी तो मेसेज चार वेळा वाचला. इकडे जाऊन रोमॅन्टिक कशी झाली? काही झाले आहे का? तू म्हणत असशील तर आत्ता येतो घ्यायला, पण तू येशील ना? तो, मी तर एका पायावर तयार आहे. तुम्ही कधी येतात सांगा बरं. नमूने मेसेज टाईप केला. आज, आता, लगेच. तो, ओके, लवकर, I miss you. त्यांनी मेसेज केला. खरंच जानू, तुला खोटं वाटत आहे का? नमू, हो वैभव. ते वाचून परत दोघी हसू लागल्या. यांना तर पारवीवर बिलकुल विश्वास नाही. जानू मेरी जान, मैं तेरे कुर्बान, तू मेरा मैं तेरी, जाने सारा हिंदुस्तान. नमू टाईप करून हसू लागली. आता वैभव भाऊ जातील कामातून, पण जाऊ दे, त्यांचंच भले आहे. दिव्या आणि नमूने चांगलीच खिचडी शिजवली होती. त्याची फोडणी पारवीला बसणार आहे नक्की. पारवी उठून खाली आली.
ती थोडी झोपेतच दिसत होती. कपडे पण घरातलेच होते, ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट. केस मोकळे आणि सगळीकडे ती तिचा मोबाईल शोधत होती. ती किचनमध्ये आली तसे दिव्या आणि नमूची धांदल उडाली. अरे मॅडम उठल्या वाटतं, पण हे काय तसेच खाली आल्या आहेत. उठून आधी मोबाईल शोधत आहेत. आता काय करायचं? मॅसेज पाहिले तर वाट लागेल आपली. नमू म्हणायला लागले. बाप रे, थांब मी बोल बोलते तिच्याशी, तू इकडेच थांब, असे म्हणत दिव्या पारवीसोबत बोलू लागली. अरे पारवी, उठलीस तू? पण काय शोधत आहेस? दिव्या किचन मधून हॉलमध्ये येत म्हणाली. वहिनी, तुम्ही माझा मोबाईल पाहिला आहे का? मी रात्री ठेवला होता, भेटतच नाही. पारवी इकडे तिकडे शोधत होती. कुणाचा फोन येणार होता का? वैभव भाऊंचा वगैरे? दिव्या मुद्दाम. नाही, तो तर झोपला असेल एवढ्याला. मोबाईल असेलच ना खोलीत कुठेतरी. तू जा आंघोळ कर. दिव्या पारवीला बोलण्यात अडकवत होती की नमूने मागच्या दारातून असलेल्या जिन्यावरून जात पारवीच्या खोलीत तिचा मोबाईल ठेवला. मोबाईलवर काही काम होते का महत्वाचे? दिव्या शोधण्याचं नाटक करत म्हणाली. महत्वाचे नाही, पण तिला तर त्याचे मेसेज आला की नाही हे पाहायचे होते आणि हेच तिच्यासाठी आता महत्वाचे झाले होते. ती बोलता बोलता गप्प झाली. पण काय, वैभव भाऊंशी बोलायचं होते का? दिव्या मुद्दाम. नाही, त्याच्याशी काय बोलणार, ते पण सकाळ सकाळी, त्यात तो खडूस काय बोलणार आहे? पारवी लटक्या रागाने म्हणाली. अगं खडूस का म्हणतेस, चांगले आहेत ग ते. दिव्या म्हणाली. इतक्यात नमू पण मोबाईल पारवीच्या रूम मध्ये ठेवून आली. अगं पारवीताई, जा आंघोळ कर, वैभव भाऊ अचानक आले तर? नमू तिकडून येत म्हणाली. आंघोळ? ते पण एवढ्या लवकर? मी नाही, मी झोपते परत. पण फोन कुठे गेला? पारवी केस मागे घेत. फोन रूम मध्येच असेल, तू जा तयार हो मस्तपैकी. नमू असे म्हणतच दिव्या तिला गप, नाही तर तिला डाऊट येईल. जा ग तू, मी तर झोपणार आहे परत, असे म्हणत पारवी पुन्हा खोलीत गेली. तिकडे वैभव पारवीचे ते रोमॅन्टिक मेसेज पाहून हवेत होता. काय तर म्हणे जानू, आणि तिकडे जाऊन जादू झाली तिच्यावर. चला तर मग, मॅडमने बोलवले आहे तर जावे लागेल. तो पटापट फ्रेश झाला आणि कपडे आणि कोणते कपडे घालू यावर अडून होता. आज तो जास्तच कन्फ्यूज होत होता. मरून रंगाचा शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट घालून त्याने स्वतःला नीट आरशात पाहिले. त्याला नाचू की तिला पाहून बसू असे झाले होते. तो पटापट त्याची कामे आवरत निघणार. तोच कुठे निघाला आहेस, आज सुट्टी आहे ना? आईने येत विचारले. तो आईचे बोलणे ऐकून त्यावर गाणे म्हणू लागला. मग आईचा एक हात पकडून तिला गोल गोल फिरवत होता. इतक्यात आजी आली. काय रे पिंट्या, कुठे निघालास? आजी कमरेवर हात ठेवत.
तो जवळ जात आजीचे गाल ओढत तिला मिठी मारत तिला पण गोल गोल फिरत त्याने बाईकची चावी घेतली आणि दोघींना दोघींना फ्लाइंग किस देत निघून गेला. आई आजी त्याला चकित होऊन पाहत होत्या. याला काय झाले आहे? बघितले तुझा पोरगा आगाऊ कुठला. आजी आईकडे पाहत. कुठे गेला काय माहीत, सांगितले पण नाही. आई म्हणाली. मला विचार की पोरगा एवढा नाचत गाजत निघाला आहे म्हणजे कुठे जाईल, सासरवाडीला गेला असेल बायकोला आणायला. असे म्हणत आजी हसल्या. तसे वैभवची आई पण हसल्या. वैभव बाहेर जाऊन त्याची बाईक साफ करू लागला. इतक्यात त्याला तिथे इतक्यात त्याला तसे टकाटक पाहून सोनल, वैभव कुठे निघालास? आज सुट्टी आहे ना तुला? मला घरी सोडशील का? सोनल मागून येत विचारू लागली. तिचा आवाज ऐकून त्याने गॉगल काढून वळून पाहिले. ती मासूम चेहरा घेऊन होती. आत्ता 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 पण आत्ता मी बाहेर चाललो आहे. तू रिक्षाने जा ना, तसे पण जवळच आहे ना. मी पैसे देतो हवे तर. वैभव, मी पैसे मागत नाहीये. तू आला असता तर बाबांना बरं वाटले असते. पण असू दे, तुला माझा राग येत असेल तर नको सोडू, मी जाईन रिक्षात. सोनल खाली पाहत रडके तोंड करत म्हणाली. त्याला तिची दया आली. एकतर त्याने तिच्या कानाखाली मारली तेव्हापासून ती गप गप होती आणि त्यात ती जायला निघाली होती म्हणून त्याला वाटले हिला सोडून यावे. म्हणून तो तिला म्हणाला, बरं चल तयार हो, ये पटकन. तो बाईकवर बसला. ती लगेच जाऊन तयार होऊन आली. तिने वैभवच्या आईला तसे सांगून त्यांच्या सर्वांचा निरोप घेत ती पटकन येऊन त्याच्या मागे बसली. तिची बॅग तिच्या मांडीवर होती आणि एक हात त्याच्या खांद्यावर. त्याने बाईक स्टार्ट केली. ते निघाले. रस्ता पाच ते दहा मिनिटाचा होता. सोनलने मोबाईलमध्ये दोघांची पटकन सेल्फी काढली. वैभव समोर पाहत होता. ते तिथे गेले तसे तिथे तिला सोडून थोडेफार बोलून तो निघाला. सोनल त्याला जाताना पाहत होती. तू माझ्याशी लग्न नाही केलेस पण तुला पारवी सोबत ही मी सुखाने नाही राहू देणार, असे म्हणत ती केस उडवत निघून आत निघून घरामध्ये गेली. तिकडे वैभव पारवीच्या भेटीसाठी आतुर झाला होता. ती इकडे बेसावध होती. तो तिथे तासा दीड तासात सुसाट वेगाने पोहोचला. तिने घ्यायला बोलवले. मग कुठे धीर निघतो साहेबांना. ते गाडीवर दारात हजर आणि त्यांनी एक करकचून हॉर्न दिला. अकरा वाजले होते. दिव्या आणि नमो हॉर्न ऐकून दचकल्या आणि हॉलमध्ये धावल्या. वैभव भाऊ आले पण एवढ्या लवकर कसे काय आले? नमू अगं जा पारवीला उठव.
दिव्या म्हणाली. उठली आहे, आंघोळीला गेली होती मगाशी. नमू, अरे तुम्ही या ना. नमू म्हणाली. दिव्या वैभवला येताना पाहत होती. अरे वैभव भाऊ, अरे वैभव भाऊ, कसे येणे केलेत? नमू म्हणाली. पारवीने नाही सांगितले का? तिनेच बोलवले होते. तो हसत म्हणाला. हो का, बसा ना. नमू जा तिला सांग. दिव्या नमूला खुणवत. नाही नको, मीच जातो असे म्हणत वैभव उठला. नाही नको, त्या दोघी वरडल्या. काय झाले? तो, तुम्ही चहा पाणी घ्या, नाश्ता करा, तिला नमू बोलवून आणते. दिव्या वैभवला म्हणाली. नाही नको, मी आधी तिला भेटतो, ती वाट पाहत असेल. तो त्या दोघींची काही न ऐकता गेला. पण बापरे वहिनी, हे वैभव भाऊ तर जास्तच उत्साही दिसत आहेत. मी जरा जास्तच बोलली नाही ना? नमू तोंडावर हात ठेवत. जरा नाही, खूपच जास्त. आता नेहा आता पारवी आणि त्यांचे पुन्हा भांडण नाही झाले म्हणजे बस. दिव्या देवाकडे प्रार्थना करत होती. तो खोलीत गेला तेव्हा तिने शॉर्ट आणि बार्बीचं चित्र असलेला ढगाळ टी शर्ट जो की तिच्या एका खांद्यावरून सरकत होता. केसांचा अवतार झाला होता तरी ती एकदम क्यूट दिसत होती. ती आंघोळ करून आता ज्यूस पीत एकीकडे वेफर्स खात होती आणि अलेक्सा वर गाणे सुरू होते. मैं लडकी सीधी साधी सी बॉटल पीली है आधी सी. तो तिला पाहून ही पोरगी खरंच पागल आहे. तो पण हाताची घडी करून तिचा डान्स पाहत होता की तिचे त्याच्याकडे लक्ष गेले. ती त्याला पायापासून डोक्यापर्यंत पाहत होती. आता मला याचे बास पण होऊ लागले की काय. तसे त्याने जवळ येत तिच्या दंडाला चिमटा काढला तशी ती सावध झाली. आ! ती हात चोळत. म्हणजे तू खरंच? ती चकित होऊन. ती त्याला फक्त पाहत होती की हा अचानक इथे कसा? असे म्हणत त्याने तिला उचलून बेडवर ठेवले. आता मात्र ती सावध झाली. हा खरंच आला आहे. ती त्याला लोटत उठली पण त्याने पुन्हा तिला जवळ ओढले. त्याने तिच्या मानेभोवती एक हात घालून पटकन तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि ती डोळे मिटून त्याला दूर करू लागली. पण तो मात्र तिच्या ओठांमध्येच अडकून पडला होता. वैभवचे असा अचा वैभवचे असा अचानक असल्या आल्यामुळे पारवीचे डोके बधीर झाले होते. त्यात तो काही न बोलता असे डायरेक्ट किस करू लागला म्हणून ती घाबरली होती. काय हा असा आल्या आल्या कुणी असे करते का? तिने ताकद लावून ते I mean तुम्ही इथे आणि हे काय करताय? काही मॅनर्स आहेत की नाही? ती पापण्यांचे उघडझाप करत बोलत होती. पण त्याचे लक्ष तिच्या ओठांच्या हालचालीकडे होते. त्याच्या तर जणू ते कानात शिरतच नव्हते. त्याने हळूच ओठ तिच्या मानेवर टेकवले. तिथे चावा घेतला. आ!
तिच्या अंगावर काटा उभा राहिला. त्याचे असे वागणे तिच्यासाठी अनपेक्षित होते. दूर व्हा. हे सर्व करताना आधी माझी परमिशन नको घ्यायला का? काय सुरू आहे हे? ती आता चांगलीच चिडली होती. बोलताना एकीकडे ती त्याच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करत होती. तो तिच्यावर होता आणि तिचे हात त्याने घट्ट धरून ठेवले होते. परमिशनची काय गरज? तुला पण हेच हवं होतं ना? तो म्हणाला. तो तिच्या ओठांवर बोट फिरवत म्हणाला. ई, काहीतरी काय? ती एकदम ओरडली. चुप, ओरडतेस कशाला? मी काय जबरदस्ती करत आहे का? तो मुश्किलपणे हसत म्हणाला. मग हे काय आहे असे अचानक येऊन विदाउट परमिशन? आणि एक मिनिट, असे अचानक कसे आले तुम्ही? तुम्ही इथे येणार होते तर मला फोन का नाही केला? ती त्याच्याकडे लालबुंद होऊन पाहत होती. ए हॅलो, काय आता जसे की तुला काही माहीतच नाही असे विचारत आहेस? का असे करत आहेस? तो त्याच्या घायाळ करणाऱ्या बे नजरेने तिच्याकडे रोखून पाहत होता. मला खरंच माहीत नाही. तुम्ही दूर व्हा आधी. ती तिचे हात सोडवू पाहत होती, जे त्याने घट्ट पकडलेले होते. चेहरा मात्र लाजून गोरामोरा झाला होता. त्यात तो तिला छेडत होता. तिला ते आवडतही होते आणि त्याचा रागही येत होता. तुला चांगलेच माहीत आहे ना मी का आलो आहे ते? तूच तर बोलवले ना मला. तूने पुकारा और हम चले आए. तो तिच्या कानाजवळ गाण्याची काही ओळी म्हणत तिच्या कानाच्या पालीला हळूच चावला. आ, नको ना, वेड लागले आहे का? आणि मी तुम्हाला कधी बोलवले? खोटं नका बोलू. ती चिडून. मी खोटे बोलतोय की तू लाजत आहेस मला समोर पाहून? पण काही पण काही म्हण, ह्या शॉर्ट्समध्ये एकदम किलर दिसतेस. तो तिच्या कमरेचा चिमटा काढत म्हणाला. गप ना. ती त्याच्या हातावर फटका देत. मी मी का लाजू? मी तुम्हाला बोलवलेच नाही. तुम्हीच आले आहेत माझ्या मागे मागे. खोटं नका बोलू. ती उठून बसत. मॅसेजवर तर किती प्रेमाने बोलवत होतीस, आता काय झाले? तो तिला जवळ ओढत ओढत हैराण करत होता. मी मॅसेजवर प्रेमाने बोलत होती? पण कधी? मला का नाही आठवत? ती चकित होऊन पाहत होती. एकीकडे त्याला दूर लोटत होती. तो फार दिवाना झाला होता. नॉटी गर्ल, प्लीज नाही म्हणू नकोस ना, असे म्हणत तो तिच्या गालाला चावला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओला जरूर एक लाईक करा आणि चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.